नमस्कार, मी परमेश्वर काशीनाथ सोनवणे, राहणार शिंदी, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव. मी शासनाच्या अनुदानित अ, शक्ती कंपनीचं सोलर प्लेट घेतलेला आहे पाच एच पीच्या. तर अ, मला बसवून एक महिना झाला साधारण. मग मी दोन तीन वेळेला पाणी दिलं. आता ऊन अभावी जास्त पाण्याची गरज असल्यामुळे या सोलरचा पाच दिवसापासून प्रॉब्लेम चालू आहे, ते चालू होत नाही. सदर मी कंपनीच्या प्रतिनिधीला सारखा कॉल करत आहे. कॉल करता ते म्हणता उद्या येतो, परवा येतो, आमचं साईटवर काम चालू आहे, बाहेर येत आम्ही. मी त्यांना बोललो, दादा तुम्ही पेट्रोल घ्या या, पण ते काय पोहोचू शकले नाही. आज फोन केला तर ते म्हणता तुम्ही टोल फ्री नंबरवर अ, तुमची कंप्लेंट नोंदवा. टोल फ्री नंबरवर कॉल केला तर ते कंप्लेंट घेत नाही. ते म्हणता की तुमचं फिटिंग झाल्यानंतर मोबाईलच रजिस्ट्रेशन केलेलं नाही कंपनीच्या प्रतिनिधींनी. मग यांनी मोबाईल नंबर पण रजिस्ट्रेशन केलेला नाही, आमची कंप्लेंटही होत नाही. आज मी साधारण चार दिवस झाले, एक दिवस आड कंटिन्यू सहा सात तास जनरेटर चालवतोय. इथं लाईटचाही फॉल्ट झालेला आहे. उन्हामध्ये लाईटचा इथं कशाची सोय नसल्यामुळे जनरेटर एक दिवस आड मला काही झालं तरी अडीच हजार रुपयाचं डिझेल जाळावं लागत आहे. फोन केला तर फोनही उचलत नाही आणि रिस्पॉन्स देत नाही. जर हे सोलर घेऊन आपल्याला अशी अडचण येत असेल तर याचा घेऊन काय फायदा? आणि ज्या वेळेला फिटिंग केली तर त्यावेळेला मी बोललो, या प्लेटांमधलं अंतर इतकं घेतलेलं आहे, दहा दहा फूट अंतर आहे सेंटरला. तर त्याच्यामध्ये माझं इथून डाळिंबाची गल्ली एक खराब झाली. त्यांना बोललो की तुम्ही अंतर कमी केलं पाहिजे होतं. ते बोलले फिटिंग करताना तुम्ही कुठे होते, मला असे बोलले. तर फिटिंग करताना आम्ही कुठं, आता आम्ही शेतकऱ्यांना जर माहित असते अंतर किती आहे काय, तर आम्ही तर बोललो असतो. आणि शिवाय हे नाईटला फिटिंग केलेलं आहे, आम्ही नाही म्हणत होतो नाईटला फिट करू नका. ते बोलले आम्हाला पुढे किती कामं पडलेले आहे, तुमच्या कामासाठी आम्ही थांबू का? रात्री फिटिंग करून इथं पण बिघाड केलेला, जास्त जमीन गुंतवून दिली. काय करू शकतो शेतकरी याच्यावर?